झालंय, चला मी येऊन जातो. पण एवढं मोठं ते त्याचं काहीतरी होईल असं मला किंवा म्हणजे मला नाही वाटत कुणालाच असं वाटत असेल. इथं सगळे आमचे जुने मित्र आहेत, सहकारी आहेत. आम्ही म्हणजे पूर्वीपासून सामाजिक कामं करत आलोय आणि आज जे इथं भरपूर जे माझे सहकारी आहेत ते पूर्वीपासून माझ्याबरोबर काम करत आले. त्याच्यामुळं त्यांच्या विनंतीला मान देऊन मी आलो.
अ, ताई खासदार सु-
अनेकांना उत्सुकता आहे की आपलं शिक्षण कुठं झालेलं आहे.
हम्म त्या साहेबांनी सांगितलं.
लहानपणी नाही, परदेशात झालं, पण लोक
अ, नाही, माझं मी पहिला मुंबईत होतो आणि नंतर मी पुण्यात होतो. काही वर्ष माझं शिक्षण पुण्यात झालं. त्याच्यानंतर मी दोन तीन वर्ष युरोपला गेलो, तिथं माझं हायस्कूल झालं. त्याच्यानंतर मी अमेरिकेला गेलो. त्याच्यामुळे एक सात आठ वर्ष मी बाहेरच होतो. त्यामुळे कुणाला वाटलं नव्हतं की म्हणजे मी परत येईन. पण म्हणजे मी परत आलो. सुरुवातीला मी व्यवसाय मुंबईत बघायला लागलो. शरयू म्हणून आपली एक आपला ग्रुप आहे, तुम्हाला माहिती असेल, आपण टोयोटा वगैरे आपण गाड्यांमध्ये काम करत असतो. आणि मग एक चार वर्षापूर्वी साहेबांनी माझी निवड इथं विद्या प्रतिष्ठानला केली आणि त्याच्यामुळं दर आठवड्याला आमची मीटिंग असते. त्या मीटिंगसाठी मी इथं येतो.
खासदार सुप्रियाताई सुळे म्हणाले की युगेंद्र पवार यांनी बारामती लोकसभा मतदारसंघात माझा प्रचार केला तर आनंदच होईल. तर या संदर्भात
मलाही आनंद होईल.
साहेबा साहेबांना उत्सुकता वाटली की आपण बिझनेस करताय, आज पहिल्यांदाच ते राजकारणात कसे काय आले, मी मदत करतो असं देखील म्हणा, आपण काय सांगा?
चांगली गोष्ट आहे. शेवटी बघा ते साहेब आहे, मी त्यांना खूप खूप रिस्पेक्ट करतो. आता तुम्ही सगळे पण मला खूप पूर्वीपासून ओळखता आणि त्यांच्याबद्दल म्हणजे मी काही बोलू शकत नाही. मी खूप छोटा आहे त्यांच्याबद्दल काही बोलायला. पण त्यांनी ते माझ्याबद्दल असं बोलले हे मला खूप चांगलं वाटलं. माझ्यामध्ये खूप ऊर्जा आली आणि साहेबांसाठी म्हणजे ते म्हणतील तसं.
माझे
लोकसभेच्या निवडणुका होऊ पाहत आहेत, युवकांचा वर्ग आपल्या बाजूनी, उत्साह युवकांचा देखील आपल्या बरोबर. आपण लोकसभेच्या मतदारसंघात दौरे करणार आहात.
जर साहेबांनी सांगितलं तर करीन.
मंत्री हसन मुश्रीफ म्हणाले की अजित पवारांना राज- कुटुंबातून राजकारणात एकटं पाडले जाते. मंत्री हसन मुश्रीफ म्हणाले की अजित पवार यांना कुटुंबातून राजकारणात एकटं पाडले जाते.
मग त्यांना विचारा ना, मला माहिती
एका बाजूला आपले भाऊ जय पवार, पार्थ पवार उद्यापासून दौरा करणार, तर दुसऱ्या बाजूला आपण सुप्रियाताईंचा दौरा करणार, कसं पाहताय?
नाही. सगळेच भाऊ प्रचार करताय, चांगली गोष्ट आहे.
अं, दादा, गेल्या आठवड्यात अजितदादांनी म्हटलं होतं कुटुंब कुठलंय किंवा कुटुंबाला एकटं पाडलं जातंय आणि त्यानंतर तुम्ही आज राष्ट्रवादी
हो, पण माझं ते मत नाही. म्हणजे मला नाही वाटत की म्हणजे कुटुंब फुटलंय किंवा त्यांना एकटं पाडलं गेलंय. म्हणजे आज माझे आई वडील, असं मला नाही वाटत की त्यांना काही एकटं पाडलं गेलं, असं माझं वैयक्तिक मत आहे. म्हणजे माझ्यासाठी कुटुंब एकच आहे. शेवटी हे कुटुंब वेगळं ठेवलं पाहिजे, राजकारण वेगळं ठेवलं पाहिजे. त्यामुळे मी त्या मी तरी ते मानत नाही.
मेळाव्यामध्ये असं म्हटलेत की दा- अं, माझ्या परिवाराच्या व्यतिरिक्त माझ्या विरोधामध्ये सगळे कुटुंब जे आहे ते विरोधामध्ये काम करणार आहे. तुम्ही कशा पद्धतीने त्यात
नाही, पण ते बघू ना, अजून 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 एक महिना एक महिना आहे इलेक्शनसाठी, त्याच्यामुळे तेव्हा बघू काय होतंय.
आणि त्यातच आज तुम्ही आज तुम्ही पक्ष कार्यालयात
आज कुटुंबात मी खूप छोटा माणूस आहे, म्हणजे त्याच्यामुळे आज खरं तर मी फक्त पक्ष फक्त मी कार्यालय बघायला आलोय, बाकी काय नाही.
पवार साहेबांनी आज पहिल्यांदा राजकारणात आल्याबद्दल आपलं स्वागत केलेलं आहे. आपल्याला ग्रामपंचायतीपासून वरती जायला आवडेल का डायरेक्ट आपल्याला आमदार?
नाही नाही नाही, म्हणजे खालून खालून वर जायला आवडेल. आणि तुम्हाला माहिती आहे की मी किती ग्राउंड लेवलला काम करतो. राजकारणात नसताना पण मी सगळ्यांशी भेटत असतो आणि मी म्हणजे ग्राउंड लेवल पासून मी काम करत आलोय. आणि आणि जर उद्या वरती जायचं असेल तर मग ग्राउंड लेवलचा अनुभव हा खूप महत्वाचा आहे, असं माझं मत आहे.
शरीफ फाउंडेशनच्या माध्यमातून विहिरी विहिरीची काम असतील, वडा खोलीकरणाची काम असेल, ह्याला प्राधान्य देत आलेलेच आहात आपण. भविष्यात आपले उद्दिष्ट काय असो?
नाही, जे आपण करत आलोय ते आपण करत राहणार. म्हणजे आज आपण पंधराशे पेक्षा जास्त विहिरी खोदलेत आणि आपलं चांगलं नशीब किंवा गुड लक म्हणायचं की पंच्याण्णव किंवा नव्याण्णव टक्के विहिरींना पाणी लागलं. त्याच्यामुळं असंच आम्ही चांगलं काम करत राहणार आहे. शेवटी सगळ्यात महत्वाचा प्रश्न असं मला वाटतंय की पाणी, जर पाणी सगळीकडं असलं पाहिजे. आता दुष्काळ पण आहे, त्याच्यामुळं पाण्याच्या प्रश्नाला आपण थोडं सिरियसली घेतलं पाहिजे आणि ह्याच्यावर आम्ही थोडा अजून भर देणार आहे.
येणाऱ्या लोकसभेमध्ये
तुम्ही पक्ष कार्यालयात आज व्हिजिट केली आहे, पण लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने प्रचार दौऱ्यात प्रत्यक्ष सहभाग घेणार आहात?
ते बघू ना, नंतर बघू.
येणाऱ्या लोकसभेला सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार यांचं नाव चर्चेत आहे आणि पवार विरुद्ध पवार असा संघर्ष देखील पाहायला मिळणार आहे, त्याबद्दल काय सांगा?
अजून उमेदवार ठरलेले नाहीयेत, त्याच्यामुळे ठरल्यावर आपण बोलू.
दोघांचे पण रथ विकास रथ अं, तालुक्यामध्ये फिरू लागले, त्यामुळे दो, दोन्ही उमेदवार असल्याचं
हो, पण रथ आहे आता, पण पण उमेदवार अजून ठरले नाहीत ना.
जर ठरले तर तुम्ही कशा पद्धती
जर ठरले तर बघू.
आज आज पवार साहेबांनी राजकारणात याचं स्वागत केलेलं आहे, परंतु कायम कधी राजकारणाच्या बरोबर न राहिलेले वडील श्रीनिवास पवार किंवा आई यांचा आपल्याला काय संदेश आहे?
नाही, शेवटी आई वडील आहेत, त्याच्यामुळे त्या नात्याने ते नेहमी मला सपोर्ट करतील, नेहमी ते माझ्या पाठीशी राहतील. आणि साहजिक आहे ना, कुठलेही आई वडील कुठलेही आई वडील तसेच मुलांना सपोर्ट करत असतात.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, आपने ncp कार्यालय में विजिट की है,
अरे हिंदी कशाला आहे?
बोलिए, क्या बताएंगे, आज विजिट की है आपने?
जे मराठीत बोललोय तेच ट्रान्सलेट कर ना.
हिंदी हिंदी वाईट महत्व
द्या एक एक द्या.
हिंदी
क्या क्या बोल रहे?
हिंदी में जानना चाहेंगे कि आपने आज विजिट आज विजिट की है आप ncp दफ्तर में, sharadpawar गुट के कार्यालय में, तो क्या कैसा लग रहा है?
माझं मुंबईचं हिंदी आहे रे.
और लोग यही।
नहीं, मैं क्या है कि मैं बहुत सालों से इधर बारामती में काम कर रहा हूँ और अभी इधर नया पक्ष प, पक्ष का कार्यालय हुआ है, इसीलिए ये ऑफिस को।
तर yugendrapawar यावेळी शरद पवारांच्या कार्यालयात दाखल झाले होते आणि पवार म्हणतील तसंच भविष्यात करणार असं त्यांनी यावेळी म्हटलेलं आहे.